अजित पवार, एकनाथ खडसे, नितीन गडकरी, अरविंद केजरीवाल, छगन भुजबळ आणि आता वाल्मिक कराड, धनंजय मुंडे अशा मातब्बर राजकारण्यांविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ओळखल्या जातात. पण या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया नेमका आहेत कोण? त्यांचं वैयक्तिक जीवन कसं आहे? त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहेत? याच अंजली दमानिया यांच्या संपत्तीबद्दलही अनेक चर्चा होतात. मग त्यांची संपत्ती नेमका आहे तरी किती? राजकारणातून समाजकारणापर्यंत त्यांचा प्रवास कसा आहे? अण्णा हजारेंच्या आंदोलनातून त्या कशा उभारून आल्या? त्यांची राजकीय कारकीर्द, भ्रष्टाचार विरोधी चळवळ कशी आहे? या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Anjali Damania यांचे वडील आर एस एसमध्ये होते, त्यामुळे त्यांचं संगोपन भ्रष्टाचारमुक्त वातावरणात झालं. त्यांचं शिक्षण प्रेमलीला विठ्ठलदास पॉलिटेक्निक मुंबई इथे झालं आणि व्यवसायाने त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत. त्यांनी पंचवीस वर्ष डायग्नोस्टिक सेंटर देखील चालवलंय. अण्णा हजारे यांच्या ए I C म्हणजेच इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या आंदोलनातून उभ्या राहिलेल्या अनेक भारतीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांपैकी एक आहेत अंजली दमानिया. मात्र अंजली दमानिया या चळवळीत कशा आल्या हे माहिती आहे का तुम्हाला? अंजली दमानिया या तब्बल छप्पन्न देश फिरल्यात, अगदी नॉर्थ पोलच्या स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीपासून ऑस्ट्रेलियापर्यंत सगळं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही देश तर त्यांनी तीन तीन चार चार वेळा पाहिलेत. इतकं फिरून जेव्हा त्या आपल्या देशात आल्या तेव्हा त्यांना प्रश्न पडला की आपला देश कधी बदलणार आहे? आणि तेव्हा नुकतीच अण्णा हजारेंची चळवळ सुरू होती. त्या चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि नंतर आम आदमी पार्टीची निर्मिती झाली. तेव्हा त्यांना महाराष्ट्राच्या अध्यक्ष म्हणून घोषित केलं. त्या आम आदमी पार्टीच्या संस्थापक सदस्य आहेत. कुठेतरी राजकारण बदललं पाहिजे म्हणून आम आदमी पार्टीची निर्मिती झाली असं त्या नेहमी म्हणतात. नंतर त्यांनी दोन हजार चौदामध्ये नागपूर मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र नितीन गडकरी यांच्याकडून त्यांचा पराभव झाला आणि त्यांना त्यांचे डिपॉझिट गमवावे लागले. नंतर काही कारणास्तव त्यांनी आम आदमी पार्टी देखील सोडली आणि सामाजिक कार्य करण्याचा निश्चय केला. दोन हजार अकरामध्ये कोंढणे धरण प्रकल्पातील भ्रष्टाचार, दोन हजार बारामध्ये भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नितीन गडकरी यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याशी व्यावसायिक संबंध असल्याचा आरोप, दोन हजार चौदाची लोकसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून आणि दोन हजार सोळामध्ये एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी अशा अनेक प्रकरणांमुळे अंजली दमानिया चर्चेत राहिल्या. व्यवसायाने पॅथॉलॉजिस्ट असलेल्या अंजली दमानिया यांची रायगड जिल्ह्यातील कोंडीवाडी गावात तीस एकर जमीन होती. दोन हजार अकरामध्ये सरकारने त्यांना नोटीस पाठवली की त्यांची जमीन धरण बांधण्यासाठी घेतली जाणार आहे आणि जून दोन हजार अकरामध्येच त्यांनी विभागाला पत्र पाठवून धरणाचे स्थान विचारले, कारण त्यांची जमीन खरंच पाण्याखाली जाणार आहे का नाही हे त्यांना तपासायचं होतं. त्यानंतर काही कारणास्तव त्या देशाबाहेर गेल्या. ऑगस्ट महिन्यात परत आल्यावर त्यांना असं कळलं की धरणाचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. प्रकल्पाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी त्यांनी आर टी आय अर्ज दाखल केला. पहिले त्यांना काही उत्तर मिळालं नाही, मात्र नंतर मुख्य माहिती आयुक्ताकडे सी आयकडे तक्रार केल्यानंतर त्यांना प्रतिसाद मिळाला आणि अनेक अनियमितता आढळून आल्या. त्यांना असं कळलं की फक्त एका महिन्यातच प्रकल्पाची किंमत छप्पन्न कोटीवरून तीनशे अठ्ठावीस कोटीपर्यंत गेली आहे. धरणाची उंची एकोणचाळीस मीटरवरून एकाहत्तर मीटर करावी अशी स्थानिक प्रतिनिधींची मागणी असल्यामुळे त्यात वाढ झाली. मग एप्रिल दोन हजार बारामध्ये आणखी एक जमीनदार अजय माथणकर यांच्या सोबतीने मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. याचिकेमुळे सरकारला प्रकल्पाची निविदा रद्द करावी लागली. त्यानंतर ठाण्यातलं काळू धरण, रायगड जिल्ह्यातलं बालगंगा धरण, ठाणे जिल्ह्यातलं शाई धरण अशा प्रकल्पांमध्ये किंमत वाढ दिसून आली. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार बारामध्ये विजय पांढरे यांचे महाराष्ट्र सिंचन घोटाळ्याचे तपशीलवार पत्र माध्यमांमध्ये लीक झाले.
आणि धरण प्रकल्पाच्या किमतीत वाढ हा महाराष्ट्र सिंचन घोटाळ्याचा भाग आढळून आला. जेव्हा घोटाळा घडला त्या काळात अजित पवार जलसंपदा मंत्री होते म्हणून त्यांच्यावर आरोप झाले आणि या घोटाळ्याचा निष्पक्ष चौकशीसाठी अजित पवार यांना राजीनामा द्यावा लागला. मात्र नंतर आरोप सिद्ध झाले नाही म्हणून त्यांना मंत्रिमंडळात पुन्हा संधी देण्यात आली. अंजली दमानिया यांनी दावा केला की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नितीन गडकरी यांना त्या तीनदा भेटल्या, दोनदा दोन हजार अकरामध्ये आणि एकदा चौदा ऑगस्ट दोन हजार बारामध्ये. पवारांनी गडकरींना विनंती केली होती की सार्वजनिक हितासाठी अशा प्रकरणांचा पाठपुरावा करा आणि गडकरी यांनी सांगितले की शरद पवारांशी त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत म्हणून ते खटला चालवणार नाहीत. मात्र गडकरींनी नंतर हे आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले की मी कधीच दमानिया यांना भेटलो नाही आणि त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला. भाजपने गडकरी आणि पवार यांच्यात कोणतेही संबंध नाहीत असं विधान दिलं. दमानिया यांनी असाही आरोप केला की गडकरी यांनी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांना घोटाळ्याविरुद्ध जनहित याचिका दाखल करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. त्याचसोबत ऑक्टोबर दोन हजार बारामध्ये त्यांनी असा दावा केला की गडकरी यांनी खुर्सापूरमधली शेतीची जमीन त्यांच्या Purti power and sugar limited कंपनीसाठी हडप केली आणि त्यासाठी त्यांनी राजकीय संपर्कांचा गैरवापर केला. दमानिया यांनी केलेल्या आरोपांचा पाठपुरावा केला गेला आणि कंपनीच्या भागीदारांमध्ये अनेक शेल कॉर्पोरेशन्सचा समावेश असल्याचा उघड केलं. त्यानंतर आयकर विभागाने गडकरींच्या कंपन्यांवर छापे टाकले. यशवंत सिन्हासारख्या अनेक नेत्यांनी विरोध केल्यामुळे जानेवारी दोन हजार तेरामध्ये गडकरी यांना भाजपचे अध्यक्षपद सोडावे लागले. नंतर दोन हजार तेराच्या डिसेंबर महिन्यात गडकरी यांनी सर्व तपास आणि मीडिया हायप असूनही त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा कोणताही पुरावा सापडला नाही असं सांगितलं आणि दमानिया यांनी गडकरींवरील आरोप मागे घेण्यास नकार दिला. या प्रकरणामध्ये दोन हजार बाराला कोंढाणे धरणाविरुद्ध दमानिया यांनी जनहित याचिका दाखल केल्यानंतर तहसीलदार जगतसिंग गिरासे यांनी त्यांच्या मालकीच्या सर्व जमिनींची चौकशी केली आणि त्यांनी जाहीर केलं की दमानिया यांनी खरेदी करण्यासाठी शेतकरी असल्याचा खोटा पुरावा दाखल केला. मात्र दमानिया यांनी तो आरोप फेटाळत सरकारी भ्रष्टाचार उघड केला म्हणून माझ्यावर खोटे आरोप केले जात आहेत असं सांगितलं. आणि आता अंजली दमानिया सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात पुन्हा चर्चेत आल्यात. या प्रकरणात त्यांनी अनेक नेत्यांवर प्रश्न उभे केलेत, ज्यात मुख्यतः धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जातं. अंजली दमानिया यांनी राजकीय हस्तक्षेप करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी देखील केली होती आणि बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन देखील केलं. त्यानंतर वाल्मिक कराड यांना प्रकरणातून वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय असा देखील त्यांनी आरोप केला. या दरम्यान त्यांना अनेक धमक्या मिळाल्या आणि त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट देखील घेतली. याच प्रकरणासोबत त्यांनी अनेक छोटे मोठे समाजकार्य केलेत, ज्यात एका वृद्ध महिलेला मोठी रक्कम मिळवून देण्याचं कार्य असेल किंवा फसवणूक करणाऱ्या महिलेची हत्या झाल्याचं प्रकरण असेल. एवढे सगळे समाजकार्य करणाऱ्या अंजली दमानिया यांच्या संपत्तीबद्दलही अनेक चर्चा होतात. आपण त्याच्याकडे वळूयात. नुकतीच अंजली दमानिया यांनी डॉरिन फर्नांडिस केसमध्ये छगन भुजबळांकडून साडेआठ कोटीची रक्कम डॉरिन फर्नांडिस यांना मिळवून दिली आणि या प्रकरणानंतर त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला ज्यात त्यांनी त्यांच्या कौटुंबिक माहिती देखील दिली आहे. त्यात त्या म्हणाल्या, पैसे खाण्यासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरून मी काम करते असं लोकांना वाटतं आणि संजय शिरसाट, छगन भुजबळ यांच्यासारखे लोक माझ्यावर टीका करतच असतात. मात्र माझ्याकडे जी संपत्ती आहे आणि मी तिचा जेवढा टॅक्स भरते तेवढा पाच छगन भुजबळ मिळून देखील नाही भरू शकत. माझे मिस्टर जे एम फायनान्शियल कंपनीचे एम डी आणि सीईओ आहेत आणि मी स्वतः पंचवीस वर्ष डायग्नोस्टिक सेंटर चालवलंय. सुपारी घेण्याचे कामं, घाण कामं भुजबळांसारखे, खडसेंसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक करत असतील, आम्ही तसं करत नाही. आणि माझ्या घरात एकही काळा पैसा मिळणार नाही, तरीही दरवर्षी दीड कोटीचा इन्कम टॅक्स मी आणि माझे पती अनिश भरतात. याचसोबत अंजली दमानिया यांचे मुंबईमध्ये सहा फ्लॅट्स आहेत, पाच एस यू व्ही कार्स आणि काही कोटींची रक्कम त्यांनी सेव्हिंग म्हणून ठेवली आहे. त्यांचे पती अनिश दमानिया एका बँकेत उच्च पदावर काम करतात आणि त्यांना दोन मुलं देखील आहेत, हे त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये उघड केलं. अशी आक्रमक भूमिका घेणाऱ्या अंजली दमानिया आता सतत चर्चेत असतात. मग ते एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचं प्रकरण असो किंवा संतोष देशमुख प्रकरण असो, सगळ्या प्रकरणांमध्ये ते नवनवीन खुलासे करतच असतात. पण आता पुढे कोणत्या प्रकरणांमध्ये त्या पुढाकार घेतील आणि काय काय घडेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. बाकी तुम्हाला काय वाटतं, अंजली दमानिया यापुढे कोणत्या प्रकरणात लक्ष घालतील? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.